मिरजेच्या गाडवे पेट्रोल पंपावर पाणी मिश्रित डिझेल, डिझेल घातल्यानंतर वाहन बंद पडल्याची घटना. पाणी मिश्रित डिझेल विक्री सुरू असल्याचा ग्राहकांचा आरोप. मिरजेतल्या वखारभाग गाडवे पेट्रोल पंप या ठिकाणी चारचाकी वाहनामध्ये पाणी मिश्रित डिझेल भरल्याने वाहन बंद पडल्याची घटना घडली आहे. वखारभाग गाडवे पेट्रोल पंप येथे वसीम घोडीमार राहणार मिरज यांनी मारुती सियाझ आणि हुंडाई क्रेटा या दोन चारचाकी वाहनात डिझेल भरले होते. पेट्रोल पंपापासून काही अंतरावर वाहन पुढे गेल्यानंतर दोन्ही वाहने बंद पडली. अचानक दोन्ही वाहने बंद पडल्याने घोडीमार यांनी वाहन दुरुस्तीसाठी मेस्त्रीला जागेवर बोलावून घेतले. मेस्त्रीने वाहनाची तपासणी केल्यानंतर डिझेलमध्ये पाणी असल्याने वाहन बंद पडल्याचे त्यांनी सांगितले. घोडीमार यांनी पेट्रोल पंप या ठिकाणी येऊन मॅनेजर आणि कर्मचाऱ्यांना पाणी मिश्रित डिझेल भरल्याचा जाब विचारला. यावेळी पहिल्यांदा पंप चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर वाहनातून पाणी मिश्रित डिझेल काढून दाखवल्यानंतर पंप चालक अक्षय घोलप आणि मॅनेजर सोनल सावंत यांनी हे मान्य केले. डिझेलचे पैसे परत आणि वाहनाच्या दुरुस्तीचा संपूर्ण खर्च देण्याचे मान्य केल्याची तडजोड झाल्याची माहिती मॅनेजर सोनाली सावंत यांनी दिली आहे. घोडीमार यांनी पंप व्यवस्थापनावर नाराजी व्यक्त केली असून पाणी मिश्रित डिझेल पुरवठा आणि वाहनाच्या आयुष्मानावर परिणाम करत आहे. पुरवठा विभागाने कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
अ, गाडवे पेट्रोल पंपावर अ, मॅनेजर म्हणून काम करतो. गेली अठरा वर्ष झाली आम्ही हा पेट्रोल पंप चालवत आहोत आणि कधीच कोणती तक्रार नाही आहे. जवळजवळ आपलं इंडियन ऑइलचे पेट्रोल पंप अ, जवळजवळ बारा वर्ष झाले त्यांनी ऑटोमेशन नावाची सिस्टीम राबवलेली आहे. या सिस्टीममुळं काय होते, गोवा आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्य केंद्र मुंबई येथे. त्यांना कुठलीही तक्रार झाली ऑटोमेशनमध्ये सगळं समजत असतं त्यांना. त्यामुळे नाही तिथं काही आमच्या गा- आमच्या पेट्रोल पंपात तांत्रिक कारणामुळे दोन गाड्यामध्ये डिझेलमध्ये पाणी मिक्स झालेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांचं जे काय ते गाड्यांचं नुकसान झालेलं आहे ते आम्ही भरून देण्यास तयार आहोत. गेली अठरा वर्ष झाले आम्ही एवढा पंप व्यवस्थित चालत असून आहे ना कोणती कोणतीच तक्रार आलेली नाही आहे. आता जी तक्रार झालेली आहे तरी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि या दिलगिरी घेतो.
मला
तांत्रिक कारण झाले साहेब, ऑटोमेशन सिस्टीम बंद झाल्यामुळे नाही ए टी जी फेल्युअर नावाची कंप्लेंट सुद्धा आम्ही टाकलेलं आहे ऑटोमेशनला. ते तांत्रिक कारणामुळे दोन गाड्यामध्ये पाणी गेलेलं आहे, याच्यावर आम्ही करतो. तर आम्ही जे काय त्यांचा न- जे काही नुकसान भरपाई होणार आहे ते खर्च आम्ही देतो, आमच्या कंपनीकडून देतो.
ठीक आहे.
मी वर्षा कदम, पुरवठा निरीक्षण अधिकारी, मिरज. आज दिनांक अठरा स सप्टेंबर रोजी अ, संध्याकाळी साधारण साडेआठच्या सुमारास दूरध्वनीवरून प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार आज आम्ही बोलवाड रोड येथील अ, गाडवे पेट्रोल पंप अ, या ठिकाणी भेट दिली असता अ, या ठिकाणी एका चारचाकीमध्ये जे भरलेलं डिझेल आहे तर त- ते संशयास्पद त्या अ, व्यक्तींना आढळून आल्यामुळं ते अ, इथं उपलब्ध असलेल्या आम्ही अ, ॲल्युमिनियमच्या बादल्यांमध्ये काढून घेतलेलं आहे. तसेच पेट्रोल पंपावरील अ, नोझलमधून सुद्धा आम्ही पेट्रोल आणि डिझेलचे सॅम्पल घेतलेले आहेत आणि हे अ, इथं उपस्थित सर्व नागरिक, प- पत्रकार बंधू आणि अ, वाहन चालक यांच्या समक्ष आम्ही हे सर्व अ, ताब्यात घेऊन पुढील चौकशीसाठी देत आहोत आणि या चौकशीअंती अ, अ, जे तपासणीअंती अ, रिपोर्ट येतील त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
आता.
आता सकाळीच्या वेळी पूर्ण सेल पेट्रोल आणि डिझेल आम्ही बंद ठेवलेलं आहे, पण पेट्रोल वितरण आणि डिझेल वितरण हे अत्यावश्यक सेवेत येत असल्यामुळं आपण अ, तपासाच्या रिपोर्टवरून अ, जे रिपोर्ट येतील त्यावरून अ, पुढील निर्णय घेत आहोत.